नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. काल आपण नामदेवे रचिला पाया या भागावर चर्चा केली होती आणि हे जे शीर्षक आहे हे थोडंसं लोकांना अनोळखी किंवा धक्कादायक वाटलं असेल. अनेकांना असं वाटलं की ज्ञानेश्वर ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना ही लेखनाकरता हे शीर्षक आलंय. पण अनेक अभ्यासकांनी गेल्या शंभर वर्षांमध्ये जे संत वाङ्मयाविषयी चर्चा झाली, चिकित्सा झाली, त्यात नामदेवांना वारकरी संप्रदायाचं जे श्रेय दिलं आहे रचण्याचं, पाया रचण्याचं, पाया घालण्याचं, ते वास्तव आहे. म्हणजे आपण काही ज्ञानेश्वर किंवा ब्राह्मण आहे म्हणून त्यांना ही लेखनाकरता हे वाक्य वापरलं नाही. बहिणाबाई ज्या होत्या, बहिणाबाई पाठक, संत तुकारामांच्या शिष्या, त्यांनी ज्ञानदेवे रचिला पाया असं म्हटल्यामुळे ती म्हण प्रचलित झाली. कारण ज्ञानेश्वरांचं स्थान हे उच्चच आहे वारकरी संप्रदायामध्ये. त्या दृष्टीने नामदेवांचे अभंग फारसे म्हटले जात नाही किंवा त्याकडे फारसं लक्ष नाही. किंवा नामदेवांनी जे काही कार्य केलं त्या काळामध्ये साडेसातशे वर्षापूर्वी जातीयंताच्या दिशेने केलेलं कार्य, त्याकडे फारसं लक्ष गेलं नाही, म्हणून आपण हे शीर्षक वापरलं. पण हे काही नवीन गोष्ट नाही. साधारणतः शंभर वर्षापूर्वी म्हणजे आता पंच्याऐंशी वर्षांपूर्वी एक पुस्तक लिहिलं गेलं, पंजाबातील नामदेव नावाचं हे पुस्तक आहे आणि या पुस्तकाचे लेखक आहेत शंकर पुरुषोत्तम जोशी. यांनी एकोणीसशे चाळीस मध्ये लिहिलेल्या या पुस्तकात अनेक प्रकारच्या वादांची चर्चा केली आहे आणि गावोगावी फिरून, म्हणजे विशेषतः नामदेवाचं जे ठिकाण आहे घुमान, ज्या ठिकाणी नामदेवाची समाधी आहे, तर त्या समाधीस्थळी अवतीभोवतीच्या लोकांच्या चर्चा करून त्यांनी काही निष्कर्ष मांडले आहेत. आता आपल्याकडे चोखामेळ्याची समाधी मंगळवेढ्यालाही आहे, कारण ज्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला त्या वेशीच्या त्या दगडामध्ये, तर तिथेच ज्ञानदेवा नामदेवा महाराजांनी समाधी त्यांची बांधली असा एक समज आहे. दुसरं गोष्ट, महाद्वार जो आहे पंढरीचा महाद्वार, त्या महाद्वाराच्या पायरीशी सुद्धा चोखामेळ्याची समाधी, अशा दोन प्रकारच्या समाध्या चोखामेळ्याच्याच आहेत आणि त्या नामदेवाने उभारल्या असंही मानलं जातं. प्रत्यक्षात नामदेव महाराजांचे दोन समाध्या आहेत. एक आपण नरसी नामदेव हे जे गाव आहे त्या ठिकाणी नामदेवाची समाधी आहे आणि दुसरी समाधी घुमान हे पंजाबमधलं जे गाव आहे त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मग स्वाभाविकपणेच संशय निर्माण होतो की एकाच व्यक्तीच्या समाध्या दोन ठिकाणी कशा. पण जे अवशेष असतात मृत्यूनंतर दहन केल्यानंतर जे अवशेष उरतात, अस्थी असतात, त्या अस्थींना आपल्याला खूप ठिकाणी नेता येतं आणि खूप ठिकाणी अशा प्रकारची स्मारकं ज्याला आपण समाधी म्हणतात म्हणतो त्या होऊ शकतात.
नरसी नामदेवला मी जेव्हा गेल्या वर्षी गेलो होतो तेव्हा त्या ठिकाणी मला चोखामेळ्याची समाधी पाहायला मिळाली. स्मशानामध्ये अतिशय दुर्लक्षित अवस्थेत ती आहे. त्या ठिकाणी दोन मस्तक शिर यांचं शिल्प आहे आणि काही लोक सांगतात की चोखामेळे समाधी आहे. एकदा मी चोखामेळ्यांच्या गावाला गेलो होतो, मेहुणा राजा नावाचं गाव, त्याही ठिकाणी चोखामेळ्याची समाधी आहे. ज्या ज्या ठिकाणी चोखामेळ्याचं वास्तव्य झालं असेल त्या त्या ठिकाणी अशा तऱ्हेने लोकांनी समाध्या तयार केल्या आहेत. पण एकोणीसशे चाळीस मधल्या ह्या पुस्तकामध्ये मात्र वेगळी शंका घेतली आहे या लेखकांनी आणि त्यांनी असं म्हटलंय की नामदेव हे सुद्धा दोन वेगवेगळे आहेत आणि ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज यांच्या काळामध्ये शंभर वर्षाचं अंतर आहे, असा एक विचार यात मांडलाय. अर्थात नंतरच्या अभ्यासकांनी तो खोडला, कारण आता हा विचार काही फारसा प्रभावी नाही आहे. पण साधारणतः गेल्या शतकामध्ये याची चर्चा खूप झालेली आहे, कारण आता स्वतः शीख लोक जे आहेत, नामदेवांचे जे अनुयायी आहेत, ते अनुयायी हे इथे आले नरसी नामदेवला, त्यांनी गुरुद्वारा बांधला आणि नामदेवांचं जे जन्मस्थान आहे ते विकत घेतलं आणि खूप त्याचा विकास केलाय. तर या काळामध्ये आपण असा काही वाद आहे असं म्हणू शकत नाही, पण तो होता. त्याचा परामर्श जो आहे तो या पुस्तकाचे जे लेखक आहेत त्यांनी घेतला आहे. पण त्या पुस्तकात जे काही निष्कर्ष मांडले आहेत शंकर पुरुषोत्तम जोशी यांनी, त्यावर चर्चा एक याचे जे प्रस्तावना लेखक आहे त्यांनी घेतली, प्रवा बापट. आता हे सुद्धा फार मोठे अभ्यासक होऊन गेले आणि त्यांनी सुद्धा काही मतं नामदेवांच्या बद्दल मांडली आहे. तर ते असं म्हणतात, विशेषतः जो विचार काल लोकांच्या डोक्यात आला असेल की नामदेव रचेला का पाया का म्हटलाय, तर त्याचा संदर्भ खूप ठिकाणी येतो. म्हणजे हे वाक्य जाणीवपूर्वक आपण या ठिकाणी लिहिलं की लोकांना कळावं की नामदेवांचं काय योगदान आहे. तर इथे हे जे प्रवाह बापट म्हणतात, भक्त श्रेष्ठ नामदेवांचे स्थान भागवत धर्माच्या प्रतिष्ठापनेत ज्ञानेश्वरांच्या पेक्षा मोठे न मानले, म्हणजे मानलं समजा तर मग ज्ञानेश्वरांना कमीपणा आणल्यासारखं होतं, म्हणून ते म्हणतात तरी त्यांच्या इतके तरी खासच महत्वाचे आहे. म्हणजे जेवढं स्थान वारकरी संप्रदायात ज्ञानेश्वर महाराजांचं आहे तेवढंच नामदेव महाराजांचं सुद्धा आहे. असे असताही त्यांच्या चरित्रविषयक व काव्यविषयक संशोधनाकडे विद्वानांचे आजपर्यंत जावे तसे लक्ष गेले नाही. याचे वाईट वाटून या बाबतीत आपल्या अल्प सामर्थ्याप्रमाणे आपण स्वतः काहीतरी सेवा करावी असा विचार उत्पन्न झाला. ही विचारोत्पत्ती हाच देवाचा कौल मानून त्या संतश्रेष्ठास वर्णन करून कार्यास सुरुवात केली. शक्य तितके साधार असे नामदेवांचे चरित्र लिहावे व शक्य तर त्यांची संशोधित शुद्ध व अधिकृत अशी गाथा प्रसिद्ध करावी असा दुहेरी मनात धर हेतू मनात धरला होता. एकोणीसशे चाळीसची भाषा आहे, मराठी भाषा.
थोडीशी अनोळखी वाटू शकते. याप्रमाणे ध्येय निश्चिती होऊन कार्यास सुरुवात केल्यानंतर आरंभीच पंजाबातील नामदेवाचा प्रश्न दत्त म्हणून पुढे उभा राहिला. नामदेवांच्या चरित्राचे व वाङ्मय कार्याचे संशोधन नीट शास्त्रशुद्ध व्हावयाचे तर या प्रश्नाचा उलगडा केल्याशिवाय गत्यंतर नाही हे लक्षात घेऊन त्यासंबंधी विचार करीत असतानाच महाराष्ट्रीय फिरते इतिहास संशोधक म्हणजे सतत भटकत मूळ अवशेष शोधणे, पुरावे शोधणे हे काम जे करत होते एकोणीसशे चाळीसच्या दरम्यान, त्यांचं नाव आहे शंकर पुरुषोत्तम जोशी. हे शिखांच्या स्फूर्तिदायक इतिहासावरील आपली मोहीम फत्ते करून त्यांनी शिखांचा इतिहास लिहिला, मराठ्यांचा इतिहास लिहिला आणि पुढे त्यांनी हे नामदेवांवरचं अतिशय गाजलेलं पुस्तक आहे पंच्याऐंशी वर्षापूर्वीचं ते लिहिलं. पुढील कार्याची दिशा ठरवण्याच्या इच्छेने चर्चा करण्याकरता भेटीस आले, म्हणजे प्रवा बापटांना भेटले. ही संधी अशी घरी चालून आलेली पाहताच मी नामदेवांच्या पंजाबातील कार्याच्या संशोधनाची आवश्यकता त्यांच्यापुढे मांडली. परंतु महाराष्ट्राच्या क्षात्रधर्माचे निरंतर कौतुक करणाऱ्या त्या वीरवृत्तीच्या संशोधकाचे संतांच्या शांतीदायी पण बाह्यता वीरवृत्तीचा उठाव नसलेल्या वाङ्मयाची संश वाङ्मयाच्या संशोधनाकडे मन वळेना असं प्रवा बापट म्हणतात. पण पुष्कळ प्रयत्न केल्यावर श्री जोशी यांच्या ठिकाणी वसत असलेल्या महाराष्ट्राच्या इतिहासाविषयीची अलोट भक्ती, बैठ्या निष्क्रिय संशोधकीय वृत्तीचा तिरस्कार, काही लोक कुठेच जात नाही घराच्या बाहेर, घरी बसूनच इतिहास संशोधन करतात असा एक वर्ग आहे महाराष्ट्रात, पण तो प्रस्थापित झालेला आहे. तर त्या संशोधकीय वृत्तीचा तिरस्कार करणाऱ्यांपैकी शंकर पुरुषोत्तम जोशी होते. शास्त्रशुद्ध संशोधनाची हौस इत्यादी प्रवृत्तीचा विजय होऊन त्यांनी हे काम करण्याचे हौसेने पत्करले. उगाच विचारात विनाकारण कालापव्यय करण्याचा श्री जोशीबुवांचा स्वभावच नसल्यामुळे हे संशोधन कार्य करण्याचे निश्चित ठरल्याबरोबर त्या संबंधीची जरुरी पुरती माहिती जमून त्यांनी लगेच पंजाबात उड्डाण केले, म्हणजे लगेच ते पंजाबमध्ये गेले. यानंतरच्या आठ नऊ महिन्यात श्री जोशी यांनी अविश्रांत मेहनत घेऊन पंजाबातील कडक हवेचा मारा सहन करून ठिकठिकाणी भ्रमण केले आणि पंजाबात नामदेवासंबंधीची शक्य ती सर्व माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. हे परिभ्रमण सुरू असतानाच एकीकडे गुरुमुखीचा अभ्यास करून तद्वारा मिळणारी माहितीही संग्रहित केली. म्हणजे गुरुमुखी जी भाषा आहे शिखांच्या गुरु ग्रंथ साहेबांची ती त्यांनी आत्मसात केली. ही सर्व माहिती स्वतःच्या निष्कर्षासह ते या ग्रंथात प्रसिद्ध करीत आहेत. त्यात पुष्कळ माहिती प्रथमच उजेडात येत असल्यामुळे त्यांचे स्वतःचे सिद्धांत कोणास तंतोतंत न पटले तरी नामदेवांच्या चरित्राच्या व वाङ्मयाच्या अभ्यासाकडेच्या दृष्टीने या ग्रंथाचे मोल फारच मोठे आहेत या शंका नाही. प्रस्तावनाकार पुढे म्हणतात, या ग्रंथात जोशीबुवांनी काढलेला सर्वात महत्वाचा निष्कर्ष म्हणजे महाराष्ट्रातील नामदेव व पंजाबातील नामदेव यांची अभिन्नता होय.
यांनी निष्कर्ष मांडला की असे काही दोन नामदेव नाही, हे एकच आहेत. नामदेव चरित्राच्या दृष्टीने या सिद्धांताचे महत्व किती आहे सांगण्याची गरज नाही. म्हणजे आज जे जे लोक नामदेव महाराज एकच आहे पंजाबातले म्हणा की महाराष्ट्रातले मानतात, त्याच्या मुळाशी या पुस्तकाचा आधार आहे असं प्रभा बापटांचं म्हणणं आहे. तर महाराष्ट्रातील व पंजाबातील नामदेवांच्या व्यक्तिभिन्नत्वाची कल्पना मुख्यतः तीन गोष्टीवर आधारली. त्या काळात ज्या अभ्यासकांनी तर्क केले त्यातला पहिला होता महाराष्ट्रीय नामदेवांच्या चरित्रातील हकीकती, ज्या काही गोष्टी आपल्याला माहिती आहे. उत्तर हिंदुस्थानातील नाभाजी तिकडले संत, प्रियदास वगैरे प्राचीन चरित्रकारांनी दिलेल्या हकीकती जुळल्या असल्या तरी पंजाबातील नामदेवांच्या अर्वाचीन चरित्रकारांनी दिलेल्या हकीकतीशी विसंगत आहे. म्हणजे पंजाबात जी माहिती आज उपलब्ध आहे ती थोडीशी वेगळी आहे, पण पंजाबातले बरेच लोक असं मानतात की नामदेवांची समाधी घुमानमध्येच झाली, नरसी नामदेवाशी त्यांचा काही संबंध नाही, असं अलीकडे काही लोक मानतात. दोघांच्या काळात शंभर सव्वाशे वर्षांचे अंतर आहे, म्हणजे दोन नामदेवांच्या काळातही शंभर सव्वाशे वर्षाचं अंतर आहे. दोघांच्या स्वतंत्र समाधी आहेत. हे तीन व्यक्तिभिन्नता भिन्नत्वाच्या आधार कल्पनेच्या आधारावर हे तीनही आधार सूक्ष्म परीक्षा केल्यास असे ढासळून पडतात, हे जोशीबांनी आपल्या ग्रंथात दाखवून देण्याचा प्रयत्न केला असून त्यांचा सिद्धांत प्रत्यंतर पुराव्यांनीही सिद्ध होणार आहे. म्हणजे जे काही काम त्या काळात शंकर पुरुषोत्तम जोशी यांनी केलं एकोणीसशे चाळीस मध्ये, ते आज सगळ्या महाराष्ट्रातल्या अभ्यासकांच्यासाठी गौरवास्पद आहे. अर्वाचीन पंजाबी चरित्रकारांच्या हकीकती महाराष्ट्रीय नामदेवांच्या चरित्रातील हकीकतीशी विसंगत विसंगत आहेत. या मुद्द्याचे वैयर्थ सूक्ष्म विचारांती सहज पटेल. प्रथमतः ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या अर्वाचीन पंजाबी चरित्रकारांची आपापसातही एक वाक्यता नाही. म्हणजे हे जे अर्वाचीन अलीकडले पंजाबी चरित्रकार आहे नामदेवांचे, त्यांचेही आपसात एकमत नाही. आणि त्याने असं म्हटलं की याचं कारण हे की या चरित्रकारांच्या लिहिण्यास वस्तुतः कुठलाच ऐतिहासिक प्रामाण्याच्या कसोटीस उतरणारा आधार नाही, म्हणजे आधार नसताना या लोकांनी लिहिला आहे. सापेक्षतेने पाहिले तर नाभाजी व प्रियदास यांनी दिलेल्या हकीकती व ग्रंथसाहेबातील पद्यातील हकीकती या प्राचीनतर असल्यामुळे ऐतिहासिक प्रामाण्याच्या दृष्टीने अधिक विश्वसनीय समजल्या पाहिजेत. लाहोर विश्वविद्यालयाचे एक विख्यात अध्यापक व संत चरित्र संशोधक doctor Mohan Singh M A P H D L L B यांच्या कृपेने मला उपलब्ध झालेल्या प्रेम प्रबोध नावाच्या एका लेखकाने लिहिलेल्या एका अत्यंत जुन्या नामदेव चरित्रातील हकीकती ही या महाराष्ट्रीय नामदेवाच्या चरित्रातील हकीकत ही जुळणारे आहेत.
पंजाब युनिव्हर्सिटी लायब्ररीमध्ये एम एस नंबर पाचशे अठ्ठावीस क्रमांकाचं हे पुस्तक आहे, एक सोळाशे अठ्ठ्याण्णव मधलं आहे. तर त्यातली ही माहिती या ठिकाणी प्रवा बापटांनी दिली. तर ते पुढे असं म्हणतात, यावरून पंजाबातील नामदेव चरित्रविषयक जी जुनी परंपरा आहे ती महाराष्ट्रीय नामदेवाच्या चरित्राशी एकरूपच असल्यामुळे या दोन्ही व्यक्ती एकच होत्या ही गोष्ट सिद्ध होते. अर्वाचीन पंजाबी चरित्रकारांनी लिहिलेल्या हकीकतीत विकृत कल्पना, इतर संत चरित्रातील हकीकतींची भेसळ व निराधार ऐकीव व अविश्वसनीय समजुती यांचे मिश्रण झालेले असल्यामुळे त्या सर्वस्वी विश्वसनीय मानता येणार नाहीत. त्याच्याही पुढे जास्त असे म्हणायचे वाटते की इतकी भेसळ झाली असतानाही काही ठळक ठळक गोष्टीत या अर्वाचीन चरित्रात व महाराष्ट्रीय नामदेवाच्या चरित्रात इतके साम्य आढळावे हा दोन्ही व्यक्तीच्या अभिन्नत्वाचा सर्वात मोठा पुरावा आहे. म्हणजे अलीकडे काही चरित्र लोकांनी लिहिले आणि पूर्वीच्या चरित्रामध्ये बरंच साम्य आहे असं या ठिकाणी बापटांचं म्हणणं आहे. आणखी एक मुद्दा त्यांनी कालभेदाबद्दल चर्चेला घेतला. कालभेदाचा मुद्दाही वाटतो तसा दुर्लंघनीय नाही, पण खुद्द महाराष्ट्रीय नामदेवाच्या काळा संबंधानेच एक शतकाचा मतभेद महाराष्ट्रीय विद्वानांमध्ये असल्यामुळे हा प्रश्न थोडा घोटाळ्याचा झाला आहे. पण त्याचा येथे क्रमशः विचार करू. ते सांगतात, इसवी सन अठराशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सुधाकर पत्रात लेख लिहू. सुधाकर हे जे सुधारक हे जे पत्र होतं आपल्या आगरकरांचं, तर त्यांनी काय म्हणजे भारदे ज्यांचा उल्लेख आपण केला होता, कैलासवासी भारदे यांनी हा प्रश्न प्रथम उपस्थित केला व ज्ञानदेव नामदेवांच्या अभंगाच्या बाबतीत भाषेतील अर्वाचीनपणा व नामदेवाच्या अभंगातील मुसलमानी राज्यांचा उल्लेख यावरून या दोघांसही कालदृष्ट्या एक शतक अलीकडे ओढण्याची आवश्यकता प्रतिपादित. ज्ञानेश्वरांनाही अलीकडे ओढायचं शंभर वर्ष अलीकडे आणि नामदेवांनाही. तर हे करताना ज्ञानेश्वरीकार ज्ञानेश्वर व अभंगकार ज्ञानेश्वर अशा त्यांना स्वतंत्र दोन व्यक्ती कल्पाव्या लागल्या, पण त्यांनी त्याची क्षिती बाळगली नाही, पर्वा केली नाही. हा भारदे प्रणित सिद्धांत कैलासवासी श्रीपती बुवा भिंगारकर यांनी सप्रमाण खोडून काढला असताही केवळ भाषेच्या अर्वाचीनपणावर अधिक विसंबून कैलासवासी doctor sir Ramakrishna Bhandarkar, professor वा पटवर्धन, राभी जोशी वगैरे विद्वानांनी नामदेवास एक तरी शतक अलीकडे ओढण्याची प्रथा चालू ठेवली. म्हणजे गेल्या शतकातल्या काही विद्वानांनी अशा तऱ्हेने नामदेव अलीकडे आहे, अलीकडले आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. केवळ भाषाविषयक पुराव्यावरच अवलंबून लेखकाचा काळ ठरवणे कितपत योग्य होईल हा प्रश्न चिंत्य आहे. कुठलाच बलवत्तर प्रत्यंतर पुरावा नसताना अशा पुराव्यावर भिस्त ठेवणे अतिशय धोक्याचे असते.
याची अनेक उदाहरणे इतर देशांच्या वाङ्मयात सापडतात. विशेषतः मध्ययुगीन देशी भाषांच्या बाबतीत ज्यावेळी भाषेचे स्वरूप बरेच अस्थिर होते व त्यातील वाङ्मय मौखिक अथवा बोली स्वरूपाचे होते, हा धोका शतगुणित होतो. मध्ययुगीन हिंदी साहित्याच्या बाबतीत असे अनेक प्रश्न उपस्थित झाले असून केवळ भाषा स्वरूपावरून निर्णायक सिद्धांत बांधणे चुकीचे होईल असा इशारा अलाहाबाद विश्वविद्यालयाचे हिंदी विभागाचे एक प्राध्यापक श्री रामकुमार वर्मा एम ए यांनी आपल्या हिंदी साहित्याच्या आलोचनात्मक इतिहासात दिलाय. या नामदेवांच्या अर्वाचीनत्वाच्या पुरस्कर्त्यांचे माझ्या दृष्टीने दुसऱ्या एका महत्वाच्या गोष्टीकडे अक्षम्य दुर्लक्ष झाले आहे. ती गोष्ट ही की नुसत्या एकट्या नामदेवास एक शतक अलीकडे खेचण्याने त्यांचे काम भागणार नाही. नामदेव व निवृत्तीनाथ प्रमुख संत मंडळ यांनी आपल्या लिहिण्यातून परस्परांचे इतके उल्लेख केले आहेत की या सर्व संत मंडळासही नामदेवाबरोबर एक शतक अलीकडे खेचण्याशिवाय गत्यंतर उरणार नाही. म्हणजे एकंदर संतांचा जो इतिहास आहे साडेसातशे वर्षापूर्वीचा, तो साडेसहाशे वर्षापर्यंत येतो. म्हणजे अशा तऱ्हेच्या काही चुका आपल्या इतिहासकारांनी यापूर्वी केल्या आहे. तर ते असं म्हणतात की बरे हे सर्व उल्लेख प्रक्षिप्त आहेत, म्हणजे ते काही अधिकृत नाही. म्हटले म्हणावे तर तीही सोय उरली नाही, कारण हे उल्लेख निरपवाद त्या म्हणून त्यांच्या म्हणून गणल्या गेलेल्या अभंगातूनच आहे, अभंगातच ते उल्लेख आहेत. या पेचावर डॉक्टर श्री भारतीयांनी काढलेला एकच रामबाण तोडगा आहे, तो म्हणजे एका निवृत्तीनाथाऐवजी दोन निवृत्तीनाथ, एका सावतामाळ्याचे दोन सावते माळी असे तत्कालीन समजल्या गेलेल्या प्रत्येक संतांचे दुराळे म्हणजे डबल कल्पिणे. पण हा होय, पण एका शतक दीड शतकाच्या अवधीत एका नावाचे दोन विख्यात संत होऊन गेल्याचा सिद्धांत संभाव्यतेच्या पलीकडील असून विद्वानास मानवेल असे वाटत नाही. नामदेवास एक शतक अलीकडे खेचल्याने मराठी साहित्याच्या इतिहासातच ही आपत्ती निर्माण होणार आहे असे नसून पंजाबातील नामदेव व महाराष्ट्रीय नामदेव या व्यक्तीचे अभिन्नत्व सिद्ध झाले तर ही संक्रांत हिंदी साहित्यिक इतिहासाशी होणार. म्हणजे हिंदीच्या साहित्यिकांनी नामदेवांना अं, हिंदी साहित्याची सुरुवात करणारा म्हणून मानलेला आहे, तर त्यांनाही तो प्रश्न भेडसावणार आहे. ही अनवस्था ऐतिहासिक प्रमाणांनी सिद्ध होणारी असती तर तिचा निर्भयपणे स्वीकार करणे योग्य ठरले असते. पण तशी जरुरी उत्पन्न झाली नसताना मौखिक स्वरूपाच्या वाङ्मयात सहज घडून येणाऱ्या फरकास निष्कारण भलतेच महत्व देऊन नामदेवांच्या काळाची अशी अवस्था अनवस्थाकारी ओढाताण करणे समतोल बुद्धीच्या प्रज्ञावंतास मान्य होईल असे वाटत नाही. पंजाबातील नामदेवांचे अर्वाचीन चरित्रकार नामदेवांचा जो काळ देतात तोही नामदेवांच्या परंपरा प्राप्त काळाहून एक शतक दीड शतक अलीकडला आहे. पण त्यालाही कुठल्या तऱ्हेचा ऐतिहासिक वा इतर प्रमाणात्मक आधार नाही हे जोशीबुवांनी ग्रंथात दर्शवले. म्हणजे जोशीबुवांचं जे काम आहे अं, शंकर पुरुषोत्तम जोशींचं, की त्यांनी हे सगळ्या वादांचा परामर्श घेऊन हे सगळे पुरावे खोडले आहेत. नामदेवांचा पंजाबातील प्रमुख शिष्य व सध्याच्या घोमान येथील स्मारक मंदिराचा संस्थापक बहुरदास याचा काळ ठरवता आल्यास त्यावरून पंजाबातील नामदेवांचा काळ ठरवण्यास मदत होईल असे वाटल्यावरून त्याच्या काळाचा छडा लावण्याविषयी मी श्री जोशी यांना विनंती केली होती व त्याप्रमाणे बहुरदासाचा काळ निश्चितपणे ठरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण बहुरदासाच्या वंशजाजवळ महत्वाचे कागद उपलब्ध न झाल्यामुळे किंबहुना त्याची पुढील वंशावळ सुद्धा उपलब्ध न झाल्यामुळे तो सर्व प्रयत्न निष्फळ ठरला. पंजाबात उपलब्ध होणाऱ्या साधन सामुग्रीत प्रमाणभूत रीतीने नामदेवाचा काळ ठरवण्यास काहीही आधार नाही. माझ्या दृष्टीने एक तोडका मोडका आधार आहे व तो महाराष्ट्रीय नामदेवाच्या परंपरा प्राप्त काळात दुजोरा देणारच आहे. हा आधार म्हटला म्हणजे बिशन स्वामी उर्फ विष्णू स्वामी यांचा पंजाबातील नामदेवांचे कीर्ती प्रसारक म्हणून उल्लेख हा असा उल्लेख त्यांनी केला आहे विष्णू स्वामींनी. नामदेवांचे सर्व प्राचीन व अर्वाचीन चरित्र लेखक नामदेवांची पंजाबास ओळख करून देण्याचे श्रेय बिशन स्वामी उर्फ विष्णू स्वामी यांना देतात. त्यांचा काळ आपणास निश्चित करता आला तर त्यामुळे नामदेवांचा काळ ठरवण्यास मदत होऊ शकेल. उत्तरेकडील सर्व भक्त मालिकात विष्णू स्वामीचा उल्लेख ज्ञानदेवांच्या बरोबरीने किंवा त्याच्यानंतर लगेच केला असून विष्णुस्वामी हे ज्ञानदेवापेक्षा तीस वर्षांनी लहान असल्याच्या माहितीच्या परंपरेचा उल्लेख फारकहर फरकार हे अतिशय मोठे इतिहासकार ते त्यांनी आपल्या ग्रंथात केला आहे. Outline of religious literature of India हे त्यांचं पुस्तक आहे जैन फरकरचं. तर त्यांनी असा एक प्रयत्न केला आणि त्यांनी असं म्हटलं आहे की मेधातिथी एक मनुस्मृतीचा भाष्यकार, मनुस्मृतीवरील भाष्यात आलेला विष्णुस्वामीचा उल्लेख प्रसिद्ध आंध्र तर्कशास्त्रज्ञ वरदराज आपल्या विष्णुस्वामीचा शिष्य म्हणत असल्याचा उल्लेख प्राचीन काळी होऊन गेलेल्या विष्णुस्वामीच्या मताचा पुनरुद्धार करून वल्लभाचार्यांनी आपला शुद्धा शुद्ध शुद्धाद्वैत संप्रदाय स्थापन केला अशी त्या संप्रदायाची एक शाखा परंपरा. या सर्वांचा उपयुक्त फरकवर निर्दिष्ट परंपरेशी मेळ घातला म्हणजे विष्णुस्वामीचा काळ म्हणजे नामदेवाचा परंपरा प्राप्त काळच होय याविषयी शंका राहत नाही. वरील सर्व गोष्टी म्हणजे निर्णायक व असंदिग्ध प्रमाणे आहेत असा माझ्या म्हणण्याचा भावार्थ नाही, पण उत्तरेकडील नामदेव कालविषयक साधन सामग्रीत ऐतिहासिक प्रामाण्याच्या दृष्टीने उपयोगी असा काही काडीचा आधार सापडण्याजोगा असेल तर तो विष्णुस्वामीचा नामदेवच नामदेवांचे पंजाबातील कीर्ती प्रसारक म्हणून उल्लेख हा होय आणि हा उल्लेख महाराष्ट्रातील नामदेवांच्या परंपरा प्राप्त काळाशी जुळणारा आहे एवढेच मला दाखवायचे होते. आणखी एक लहानशी गोष्ट येथे उल्लेखनीय आहे. नामदेवांनी आपल्या आजोळचे दैवत नरहरी असल्याचा उल्लेख केला आहे. ही नृसिंहाची वा नरहरीची उपासना इसवी सन अकराव्या बाराव्या शतकात हिंदुस्थानात विशेष रूढ होती असा हिंदी विद्वानांचा तर्क आहे. तोही नामदेवांच्या जुन्या परंपरा प्राप्त काळात पुष्टी देणारच आहे. वरील एकंदर विवेचनावरून नामदेवांचा जुना परंपरा प्राप्त काळ हा नामदेवाचा काळ असून तो पंजाबातील नामदेव, महाराष्ट्रीय नामदेव यांच्या अभिन्नत्वास विरोधी नाही, म्हणजे ते एकच आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
ही गोष्ट निर्विकार रीतीने विचार करणाऱ्या चिकित्सक विद्वानास पटेल असा दृढ भरोसा वाटतो. या नामदेवांच्या अभिन्नत्वाच्या सिद्धांताच्या आड येणारी दोन समाधीस्थानांची कल्पना अशी फुसकट आहे. संतांची प्रत्यक्ष समाधी एके ठिकाणी असता त्यांनी दिलेल्या एखाद्या प्रसाद चिन्हावर त्यांच्या शिष्यांनी दुसऱ्या ठिकाणी आणखी एक समाधी उभारल्याची उदाहरणे धार्मिक व वाङ्मय इतिहासात दुर्मिळ नाही. घोमान येथील स्मारक मंदिर काही लोकांस वाटते त्याप्रमाणे अलीकडल्या काळात कोणतरी बांधलेले नसून ते बरेच प्राचीन आहे. याचा सर्व उपलब्ध व निर्णायक पुरावा श्री जोशी यांनी ग्रंथात सादर केला आहे. हे स्मारक मंदिर बहोरदासांनी आपल्या महाराष्ट्रीय गुरुच्या स्मरणार्थ त्यांनी दिलेल्या एखाद्या प्रसाद चिन्हावर काही कारणांमुळे त्यांच्या नावाशी निगडीत झालेल्या स्थानी उभारले असावे. ही गोष्ट संयुक्तिक व तर्कसंगत तर्कसंगत असून सर्वांच सहज पटेल. पंजाबातील नामदेवासंबंधी मिळेल व ती सर्व माहिती मिळवण्याकरता अविश्रांत खटपट करून या ग्रंथरूपाने ती महाराष्ट्रीय जनतेसमोर ठेवून त्या राजमान्य जोशी यांनी निष्कर्ष काढले ते अवांतर दृष्टीने कसे समर्थनीय ठरतात हे वर दर्शविले आहे. नामदेवांच्या अभ्यासकास तर प्रस्तुत ग्रंथ म्हणजे एक अमौलिक ठेवाच असून सामान्य भाविक जनांच्या दृष्टीनेही या ग्रंथाचे महत्व फार मोठे आहे. किंबहुना हा ग्रंथ लिहून श्री जोशी यांनी महाराष्ट्रीय जनतेस कायमचे ऋणी केले आहे असे मला वाटते. एवढी अमौलिक कामगिरी करणाऱ्या या दीर्घोद्योगी व श्रमशील संशोधकाचा महाराष्ट्रीय वाचकास थोडासा तरी परिचय करून देणे ही माझी कर्तव्य समजत असल्यामुळे त्यांची संमती नसताही त्यांचा थोडा राग पत्करून तो परिचय करून देण्याचे धाडस मी करत आहे. श्री शंकररावांचा जन्म नऊ मार्च अठराशे चौऱ्याण्णव कुलाबा जिल्ह्यात, आज ज्याला आपण रायगड जिल्हा म्हणतो, पाली येथे झाला. त्यांचे वडील पुरुषोत्तम शास्त्री हे त्या पंचक्रोशीत एक पट्टीचे विद्वान म्हणून प्रसिद्ध होते. धर्मशास्त्र व साहित्य या विषयात त्यांचा हातखंडा होता. तत्कालीन रीतिरिवाजाप्रमाणे शंकररावांचे मराठी शिक्षण काही पालीस व काही महाडास होऊन ते एकोणीसशे नऊ साली व्हर्नाक्युलर फायनल परीक्षेत बसले. तेव्हा ज्या परीक्षा होत्या त्याचा उल्लेख आहे. सर्व कुलाबा जिल्ह्यात त्यांचा तिसरा नंबर आला होता. नंतर काही दिवस पनवेलीस, म्हणजे पनवेल आजचं जे गाव आहे, तिथे शिक्षक म्हणून काम केल्यावर औंधच्या हायस्कुलात त्यांनी इंग्रजी शिक्षणाकरता नाव दाखल केले. कैलासवासी वासी लेले हे त्यावेळी त्या हायस्कूलचे मुख्याध्यापक असून त्यांच्यामुळे त्या हायस्कूलची कीर्ती सर्वत्र पसरली होती. प्रथितयश साहित्यिक प्रोफेसर वाटवे, केना वाटवे वगैरे मंडळी जोशीबांच्या सहाध्यायी वर्गात होती. अशा यशस्वी हेडमास्तरांच्या नेतृत्वाखाली जोशीबुवांनी धडाक्याने इंग्रजी शिक्षणास प्रारंभ केला खरा, पण ते शिक्षण काही इयत्तापर्यंतच झाले. त्यांनी मॅट्रिक व्हावे असा योग नव्हता. एकोणीसशे चौदा साली महायुद्ध सुरू झाले. तो भावी भ्रमणशील आयुष्याची आर्त हा कानी येऊन की काय, जोशीबुवांनी कोणाचे न ऐकता इंग्रजी शिक्षणास रामदा रामराम ठोकला व पुण्यात धाव घेऊन सरकारी सप्लाय खात्यात कारकुनी पत्करली. म्हणजे क्लर्क हा व्यवसाय त्यांनी स्वीकारला, पेशा स्वीकारला. इथूनच त्यांच्या भ्रमणशील आयुष्यात सुरुवात झाली. यापुढील सहा सात वर्षे सप्लाय खात्यातील कर्मचारी म्हणून क्वेट्टा, पर्शिया, अरबस्तान, बाकू वगैरे प्रांतात भटकण्यात गेली. ही जोशी आज भाषाविषयाची विशेष गोडी असून निरनिराळ्या भाषा अवगत करण्याचे कौशल्य त्यांच्या अंगी भरपूर असल्यामुळे या भ्रमंतीतच त्यांनी फारसी, अरबी, रशियन, पुश्तू वगैरे भाषा हस्तगत केल्या. एकोणीसशे एकवीस साली तिकडून परत आल्यावर त्यांनी तीन चार वर्षे राजपुतानातील संस्थानातून खाजगी शिकवण्या वगैरे करून उपजीविका संपादण्यात गेली. एकोणीसशे पंचवीस साली बिकानेर संस्थानातील शिक्षणाधिकाऱ्याच्या सूचनेवरून त्यांनी संस्थानातील हिंदीची अध्यापक परीक्षा दिली. परीक्षेत चांगले यश मिळाल्यावर त्याच संस्थानात त्यास कायमची नोकरी मिळाली, शिक्षकाची नोकरी मिळाली. हे काम जोशीबांनी पाच वर्ष केले व त्यांच्या आयुष्यात जी काही थोडी बहुत स्थिरता लाभली याच काळात होय. एकोणीसशे तीस साली सत्याग्रहाची चळवळ सुरू झाल्यावर बिकानेरमधील बिकानेरमधील नोकरी सोडून जोशीबुवा सत्याग्रह करण्याच्या इच्छेने महाराष्ट्रात आले व आपल्या इच्छेप्रमाणे सत्याग्रह करून काही महिने महाराष्ट्रीय बंदीखान्याची हवा त्यांनी अनुभवली. गांधी इरविन पॅक्ट नंतर त्यांची सुटका होऊन ते परत राजपुतानात येऊन खाजगी शिकवण्या करू लागले. याच वेळेस त्यांच्या जीवित कार्याची त्या जाणीव जाणीव करून देणारा प्रसंग घडून आला आणि त्यांच्या आयुष्यात अगदी निराळे वळण लागले. एकोणीसशे तेवीस साली राजपुतानातील एका शहरी खाजगी शिक्षकाचे काम करीत असता ग्वाल्हेरच्या हितचिंतक मासिकाने प्रसिद्ध केलेला खास पानिपत अंक त्यांच्या अवलोकनात आला. त्यातील प्रत्यक्ष स्थलविषयक माहितीचा उणेपणा त्यास पटून त्या त्या स्थळी प्रत्यक्ष हिंडून इतिहास संशोधन करण्याची स्फूर्ती त्यांच्या मनात उत्पन्न झाली व ते त्यांचे जीवित कर्म ठरले. कोणतीही गोष्ट करावयाची ती मनापूर्वकतेने व धडाडीने करावयाची अशी प्रवृत्ती जोशीबुवाची ठाई असल्यामुळे त्यांच्या विचाराची विचाराचाराची चक्रे त्या दिशेने फिरू लागून त्यांनी आपल्या सर्व शिकवण्या बंद करून पानिपत संशोधनाकरता दिल्लीकडे प्रयाण केले. यामुळे कित्येक महिने पानिपत व आसपासचा प्रदेश यात उन्हातानातून वणवण फिरून त्या सर्व स्थळे समक्ष पाहून त्यांनी बहु बहुमोल माती गोळा माहिती गोळा केली. ती भाऊंच्या वीरकथा या धुळ्याच्या राजवाडे संशोधन मंडळाने प्रसिद्ध केलेल्या आपल्या ग्रंथात त्यांनी महाराष्ट्रीय जनतेस सादर केली. भाऊंच्या वीरकथानंतर पंजाबातील हरियाणा प्रांतात हिंडून मराठ्यांच्या उत्तरेकडील विस्तारासंबंधी त्यांनी संशोधन करून ते मराठ्यांच्या सत्तेचा उत्तरेतील विस्तार या ग्रंथात प्रसिद्ध केले. हा ग्रंथ भारत इतिहास संशोधन मंडळाने स्वीय ग्रंथामध्ये समाविष्ट केला आहे. यानंतर एकोणीसशे सदतीस अडतीस सालात शिखांच्या स्फूर्तीदायक इतिहासाकडे ते वळले. पंजाबातील नामदेव हे त्यांचे एकोणीसशे एकोणचाळीसतील कार्य असून एकोणीसशे चाळीसची कामगिरी म्हणून नामदेवांच्या अभ्यासातून स्फूर्ती पावलेला भक्त षोडशी नावाचा एक ग्रंथ त्यांनी लिहून पूर्ण केला. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये जोशीबुवांनी ची मुलुगगिरी कोठे होणार हे निश्चित नाही, पुढे ते काय करतील हे सांगता येत नाही, असं एकोणीसशे चाळीस मध्ये दहा नोव्हेंबर एकोणीसशे चाळीस या दिवशी लिहिलेली प्रस्तावना आहे.
पंजाबातील महानुभावी संशोधनाकडे ते वळतील, नाहीतर मध्ययुगीन प्राकृत भाषांच्या तरुणिक अभ्यासावर एक ग्रंथ लिहिण्याचा त्यांचा मानस आहे, तिकडे आपली दृष्टी पोहोचवतील. साक्षेप, श्रमसातत्य, साहस आणि धडाडी यांच्या जोरावर मनुष्य केवढाही महत्कार्य पाडू शकतो, पार पाडू शकतो, याचे जोशीबुवा एक नमुनेदार उदाहरण आहे. श्री जोशी आज उदंड आयुरारोग्य लाभून त्यांच्या हातून महाराष्ट्राची विपुल सेवा घडो अशी माझी प्रभुचरणी प्रार्थना. प्रस्तावना संपली असं प्रभा बापट म्हणतात. श्री नामदेवाच्या चरणी माझी सेवा मान्य हो अशी त्यांची प्रार्थना करून इथे थांबतो. तर साधारणतः हे पुस्तक माझ्या हाती पन्नास वर्षांपूर्वी आलं, रद्दीच्या दुकानात मला सापडलं आणि इतके वर्ष हे पुस्तक मला खुणावत होतं की याचा परिचय लोकांना करून द्यावा. तर आपण पुढच्या भागात या पुस्तकात कोणकोणत्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आपल्या शंकर पुरुषोत्तम जोशी यांनी, त्यावर थोडक्यात माहिती पाहू. तर इथे ही प्रस्तावना मुद्दाम वाचून दाखवली यासाठी की अशा तऱ्हेने पंच्याऐंशी वर्षापूर्वी एका आपल्याच पूर्वजांनी एक मोठं काम केलं, पंजाबातल्या नामदेवाचा शोध घेतला. पुढे मग जी गुरुवाणी आहे त्याबद्दल सुद्धा काही पुस्तकं निघाली आहेत. या काही दिवसापूर्वी साधारणतः दहा बारा वर्षापूर्वी महानामा नावाचा एक ग्रंथ, रिंगण नावाचं एक वार्षिक सचिन परब आणि श्रीरंग गायकवाड काढत होते, आताही काढतात, तर त्याचा पुस्तक रूप आहे, त्याचाही परिचय आपण नंतर करून घेऊ. इथे आपण थांबूया. धन्यवाद.